आघाडी सरकारमध्ये पंधरा वर्ष आम्ही काम केलं आहे जमेल तिथे युती नाही जमणार तिथे स्वतंत्र लढा चिन्हावर लढायचा असेल तर चिन्हावर लढा हा सध्या मी घड्याळ चिन्हावर आहे अजितदादा आणि त्यांचे सर्व सहकारी त्याचे नियोजन करतील परंतु कोणत्याही परिस्थितीत पार्टी जरी सोडावी लागली तरी चालेल परंतु माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या पार्टीसोबत व त्यांच्या पॅनलमध्ये जाणार नाही रामराजे नाईक निंबाळकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले तसेच तालुक्यातील भाजपसोबत जाऊ मात्र यांची जी बी जे पी आहे त्यांच्यासोबत जाणार नाही असेही ते यावेळी म्हणाले फलटणच्या नगराध्यक्षपदासाठी माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर इच्छुक असून मी सुरुवातीला नगराध्यक्ष होतो आणि माझ्या आयुष्याच्या शेवटीसुद्धा मीच नगराध्यक्षपदासाठी उभं राहणार आहे माझं कुटुंब किंवा माझा मुलगा माझ्या विरोधात जाणार नाही पहिल्यांदा मी नगराध्यक्ष झालो आणि शेवट ही माझा नगराध्यक्ष होऊ द्या असेही ते यावेळी बोलताना म्हणाले ती आमच्या तालुक्याची आणि गावाची मी आघाडी सरकारमध्ये पंधरा वर्ष काम केलेलं आहे युती सरकारने युजीली तक्रारी असा असतो की जमेल तिथे युती ठेवा नाही जमेल तिथे स्वतंत्र लढा चिन्हावर लढा तो लढा त्यामुळे पार्टी आज तरी मी घड्याळ पार्टीवर आहे घड्याळ पार्टीत आमचे बाकीचे सपोर्टर आहेत की नाही मला माहीत नाही दादा आणि त्यांचे सर्व सहकारी ह्याच्यात जे मार्गदर्शन करतील परंतु कुठल्याही परिस्थितीत पार्टी जरी सोडायला लागली तरी चालेल परंतु या बाबाच्या पॅनेलमध्ये आम्ही ना जाणार नाही ती सोडून या तालुक्यात बी जे पी जे असेल त्यांच्याबरोबर आम्ही युती करू यांची जी बी जे पी आहे हे बी जे पीच्या विचाराला फक्त फलटण तालुक्याला बदनाम केलेलं नाही बी जे पीचा मूळ ढाचा आहे हा सनातन धर्माचा आहे सनातन धर्माचा ह्यांनी अपमान केलेला याच्या वागणुकीने आणि हे बी जे पी आणि आर एस एस ठरवतील माझा काही विषय नाही मी हे धर्मातून बोलणारा माणूस नाही तेव्हा ही जी काही होईल इलेक्शन आमच्या पद्धतीमध्ये पलटणचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अनिकेत त्रास नाही बरं झालं काढलं बाबा माझी तर इच्छा झाली की मी सुरुवाती नगराध्यक्ष होतो आता माझ्या आईचं शेवटी मीच नगराध्यक्षाला उभा राहतो का मी नगरात उभार नाही हे कोण थांबवणार मला मला उभा राहायचं तर माझा मुलगा काय माझ्या वृद्ध जाणार आहे हे दोघं जाणार होऊन जाऊन द्या नगर पहिल्यांदा कोण होतो मी शेवटही माझं नगराध्यक्ष द्या काय बिघडलं काय ते उभं करताय कोण आहे आमी तो वाढायचा म्हणतो तुम्ही आता आमच्यात का भांडण समापती पदा समापती पदावरून परत आता नगराध्यक्ष अध्यक्ष पदापर्यंत कोण कसं ती कोणी आणली वेळ कोणी आणली नाही बसून ठरेल नाही त्यांना व्यक्त होऊन द्या नाही नाही आमचं बनत होते त्यांच्या चक्कया सुटतील मी उभा राहे माझ्याचे चेयर बंद झाले ना अजित दादा नो करेक्ट दादा उपमुख्यमंत्री आहेत मी चेअरमन आहेत आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका